मित्रांनो, आम्ही आता Alibag ला राईड.
तू हे काय लिहितोय?
ही आपल्या मैत्रीची खूण असेल.
चालेल.
झाले मी तुझी राणी.
Good morning, welcome to the Sharli vlog.
Morning, welcome to the Sharli vlog.
तर
आजचा हा Vlog आपला आहे Alibagचा.
Alibagचा पण कशासाठी?
हा, Ganpati साठी.
अरे Alibag से आए क्या?
कशासाठी? Ganpati.
तर Ganpati चा Vlog आहे आणि यावर्षी मी Ganpati सायलीच्या गावाला सेलिब्रेट करणार आहे.
येस, लग्नानंतर फर्स्ट टाइम चाललोय आम्ही. जसं की Ganpati असतो तर मग जावयांना घेऊन जायला पाहिजे ना.
तर त्यामुळे मी उठलेलो आहे 4 वाजता आणि मी उठलेली 5 वाजता.
असं होईल का? ड्रायव्हरला आम्ही जास्त झोप दिलेली आहे.
नाही, 10-15 मिनटं अगोदर उठली आहे बस, बाकी एक मग आहे.
10 काही पण यांनी पूर्ण 6 वाजवले, 6ला निघायचं होतं.
तर मित्रांनो, खूप धमाल करणार आहे आम्ही.
येस, मजा येणार आहे.
आता मी आता डोंबिवलीला आलो आहे, सायलीच्या घरी आलो.
Alibag Vlog बघायला तुम्हाला.
काल रेस्ट केला इथंच आणि सकाळी उठून आता आम्ही निघालो आहे Alibagला. तर कंटिन्यू राहा आणि बघत राहा.
आणि आज आम्ही दोघंच नाहीये, आमचे दोन भाऊ सुद्धा आहेत कारमध्ये. तर ते आपण निघाल्यावर मी तुम्हाला दाखवते.
हां हां, त्यांना माहिती आहे तुझे दोन भाऊ.
माहिती आहे, मग आता अजून ओळख करून दिली.
तर मित्रांनो, चला भेटूया आपण आता पुढे.
चलो तर मित्रांनो, आम्ही निघालोय आता. आताच आमची सवारी चालू झाली आहे आणि हे आपले भाऊ लोक.
नवीन भाई लोक. ही बघा वडापाववाली. कुठं पण हा वडा, ही वडापावच खाते रे. हिचा काय प्रॉब्लेम काय?
वडापावच बेस्ट, बाकी काय जमत नाही मला.
चटणी नाही सायली?
चटणी नाही दिली खोबऱ्याची, मागितली ना मी, खाणारच आहे.
मग आता चलो सुरुवात करते अभी नाश्ता.
एक तर हे तर तुटून पडले नाश्त्यावर.
पाव. अरे आखी जिंदगी पाव मध्ये घालवणार आहेस तू.
चहा पाव भारी लागतो इथं. हा मस्का
येस.
नाच.
हा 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 नाचतो. तसं मग ते कट होणार आहे.
दुसरं गाणं टाकून नाही, तुला लगेच कॉपीराईट्स लागतात.
मित्रांनो, आम्ही आता Alibagला राईड करतोय, बाईकची राईड करतोय. मस्त जबरदस्त, हा फुल एन्जॉय. एक नंबर, हा जबरदस्त. तर कसा वाटला सायली एक्सपिरियन्स?
अरे एक नंबर, जाम भारी.
खूप मित्र, एक नंबर मजा आली. हा एवढी जबरदस्त,
Alibagला एवढ्या वर्षापासून Alibagला राईड नव्हती केली.
पण अशी राईड नाही केली, पण एकदम सुपर आहे.
नाही केली.
आणि कदाचित ते आता स्टार्ट केले यांनी.
आता चालू केलं. नाही नाही, Alibagला असतं, आम्ही नागाव बीचलाच असतो जास्त तर.
आणि
असं
नाही पण मस्त आहे खरं, एक नंबर एक्सपिरियन्स होता.
खूप भारी.
आणि कसं आहे, क्राऊड कमी आहे म्हणून गाडी स्पीड मध्ये सायलीनी पण नेली, मी तर नेली पण सायलीनी पण नेली.
स्पीड मध्ये. हा, आम्ही पण चालत.
तर खरंच मस्त मजा आली, फुल धमाल.
खूप भारी वाटत
म्हणजे असा आम्ही विचार पण नाही केलेला. आता Alibagला बीचला का आलो, कारण भावाचा इंटरव्ह्यू होता आणि तो इंटरव्ह्यू देतोय कारमध्ये.
की इथे येऊ, इंटरव्ह्यू आहे. हा, पोचलो आहे आम्ही आमच्या घरी. समोरच आमचं घर. इथे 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 राईट.
या साईड. आणि मग असं सरळ घ्या जीजू,
चला चला चला.
स्ट्रेट
म्हणजे इथून सरळ हे बघा इकडे.
सरळ नाही नाही, हा असा स्ट्रेट.
हा, आणि आतमध्ये दाबून घ्या.
ए, हे तोडलं का? तर असं आहे आमचं हे घर. आता थांब ना, काय नाही. हा आमचा Ganpati. अजून आपली माणसं येतात. ही आमची मम्मी. हाय. हे आमचं गावचं घर. काकी कुठे गेला? सगळे बाहेर. काका हाय करा, हाय करा. व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू आहे. युट्यूबला यायचंय ना.
इथे गाडी पार्किंग चालू आहे. हे आमचे पप्पा, हे आमच्या काकी.
कोणला दाखवतोय म्हणजे?
व्हिडिओ. आमचे काका, हे आमचे मोठे काका. Vlog चालू.
काय बोलता काका? हा, तुम्ही आले लवकर झाले आमच्या अगोदर.
काय लवकर आले तुम्ही? पेडला आहे आणि इकडे.
चला असे चला, असे असे चला,
चला या.
हो.
आम्ही मागून येतो. हाय काय,
स्वागत स्वागत स्वागत
स्वागत स्वागत, जावयांचे स्वागत.
स्वागत स्वागत.
कसं आहे चिवडा?
मस्त, जबरदस्त.
ओके. हा खरंच टाकल्यावर बघा.
बघतो ना मी आल्यावर.
हा बघा, काका सगळे व्हिडिओ बघतात है ना?
हा बोलले ना आता.
त्या दिवसातून बघितलं.
कुठला
सांगितलं
गेम बंद.
गेम बंद?
घेऊन बघ.
हा तेच बोललं, बंद झाला. मी काय बंद झालंय नंतर समजलं.
बरबाद झालं.
बरं.
ऍक्टिंग मारी. तुम्ही घाबरू नका, मी आहे तुमच्या जोडीला. शेवटपर्यंत साथ देणार.
काकांना माझे डायलॉग पण माहिती.
आहे ना?
आमची ममता ताई जी लेट आली.
गाडी नाही मिळाली.
गाडी नाही मिळाली.
गणपतीचा दुसरा दिवस आहे आज.
हा
संध्याकाळी 4 वाजता आमच्या गणपतीचं विसर्जन होणार आहे.
हा
आता आमचं दुपारचं जेवण चालू आहे आणि सर्व आमचे जावई सर्व बसलेले आहेत आणि इतर सर्व भाचे, दुसरे भाऊजे सर्व बसले, सर्व जेवायला बसलेत.
ओके, सगळे जेवायला बसलेत.
आता सुरुवात केलेली जेवायला.
हा हा
तुम्ही पण जेवायला या आणि Ganpati दर्शन घ्यायला पण आलं तरी चालेल.
चालेल, जेवायला पण या.
हा ओके, हा जेवायला पण या आणि संध्याकाळी विसर्जनच्या टायमावर हजर.
हा कसं आहे जेवण?
एकदम मस्त मस्त.
हॅलो राहुल, खाना खा लो. हाय हाय गर्ल्स. हे बघा या जेवतायत अजून, आताच बसलेत. आमच्या समायराचे पण ब्लॉग तुम्ही बघा, व्हिडिओ.
येताना मारुतीमध्ये येऊ आणि तिकडून टेम्पो भाड्याने करू. मग तुमच्या तिकडे येऊ पहिले.
हाय कर, हाय कर, हाय कर. माळ मुक्ता फळांची, चल देव गौरी घुंगरा, चंदनाची उटी कुंकुम.
Morya Morya.
पोहोचलोय आता बीच वरती विसर्जनला. तुम्हाला दाखवू शकतोय ना, आरती अजून बाकी आणि विसर्जन सगळं तुम्हाला दाखवतो. काय राहुल, मजा येते की नाही?
भेटूया पुढे, भेटूया पुढे.
एक मिनिट, मला ते तुषारला विचारायचं, तुला कसं वाटतंय आमचं विसर्जन मस्त वाटतं
मला खूप मस्त वाटतंय, म्हणजे गावाकडे आल्यासारखं वाटतंय एकदम.
हा ना?
हा, अरे बीच काय, Ganpati आवडले, बीच तर काय.
बीच आवडला का आमचा नागावचा? हा, Ganpati तर आवडणारच. चला दाखवू.
मित्रांनो, आम्ही आलो आहे आता बीच वरती.
किती भारी वाटतं ना यार. पण एवढं दुःख होतं आमचा 1.5 दिवसाचा असतो तर बाप्पा येतात आणि लगेच जातात.
येस, पण बघा मित्रांनो, पारंपरिक पद्धतीने.
विसर्जन होतंय, रडत नाहीये तू?
रडत नाही पण दुःख वाटतंय, लगेच Ganpati बाप्पा चालले म्हणून. पण भारी वाटतं बघताना. आणि असं सगळे म्हणतात की मुंबईचे Ganpati चांगले, पण मला असं वाटतं की मी लहानपणापासून Alibagला आम्ही Ganpati म्हणजे घरचा इथे समुद्रावर विसर्जन होतं, तर हेच बेस्ट आहे, हेच सुख आहे असं मला वाटतं. हॅलो गर्ल्स, ऋग्वेद, ही आमची फॅमिली. हाय, या नेहा वहिनी, हे ताई, हा सचिन दादा.
आता आमच्या Ganpati विसर्जन झालेलं आहे.
हा,
आम्ही त्याकरता विसर्जनाकरता सर्व सर्व नातेवाईक एकत्र जमलो आणि
एकत्र
बीचवर आलोय.
विसर्जन झालं. आता आम्ही आमचे सर्व संवाद चालू आहे आमच्या प्रत्येकाचा, काय करतं काय पुढे पुढे विचार.
हा, आणि तुम्ही पब्लिकला सांगा आमचे Vlog लाईक करा, शेअर करा.
आता या आमच्या आता या आजच्या कमिटीवर, फॅमिली मेंबरच्या आमच्या कमिटीवर सर्वांनी तुम्ही लाईक करा आणि Ganpati Bappamorya, पुढच्या वर्षी लवकर या, असे सर्वांकडे परत एकत्र यावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
फॅमिली मेंबर्सचा आमचा Vlog. मोरया, बरोबर.
Ganpati Bappamorya.
ओके, मोरया.
आम्ही येणार लवकर, आम्ही येतो.
<laughs>
ह्याकडे पिशवी आहे आणि असा तुझ्या डबा घेऊन यायला मदत करा.
अभी हमारी सवारी जा रही है घर पे. पाऊस पडायला लागला, त्याच्या आधी आपण पोहोचू घरी.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय.
झालं आहे विसर्जन, आम्ही निघालोय घरी.
येस, घरी निघालोय.
आज तर कुठे जायचा प्लॅन नाहीये, बहुतेक एक दोन ताईंच्या घरी Ganpati बघायला जायचं चाललंय.
येस येस, आणि भरपूर थकलोय, भरपूर थकलोय, तर कुठे जायचा आता प्लॅन पण नाहीये, पण बघू तरी पण आता इथं लोक कंटिन्यू बोलवतातच.
हा, थकले झालं तर. हा, कारण पहिल्यांदाच आलाय तुषार, त्याच्यामुळे तर जायचं ते सगळीकडे.
येस, यो यो, येस,
आणि इथे आता पाऊस पडायला सुरुवात झाली, त्याच्या आधी आम्हाला घरी पोचायचं, कारण लाईट पण कमी होते.
चलो चलो चलो. अजून भरपूर काय या Vlog मध्ये बघायला भेटेल.
सो मिलते हैं, भेटेल.
हा Vlog एंड नाही करत आहे.
इथे सौम्य आणि मम्मी बनवत आहेत समोसे. समोसा.
कुठं जायचं
बिझनेस. गृह उद्योग. तर आता आम्ही चाललोय Ganpati बघायला. रात्रीचे वाजलेत 9, पण तरी पण निघालोय कारण खूप Ganpati बाकी आहेत. म्हणजे आमच्या ज्या ताई आहेत दोघींकडे, जे तुम्ही बघितलंच आहे ब्लॉगमध्ये, त्यांच्याच घरी चाललोय. आणि सगळेच आहे, मम्मी, प्रथम, राहुल आणि ही पुढे अजून 2 गाड्या आहेत. तर चला दाखवते त्यांचे पण Ganpati बघू आपण, बघत राहा. आता काय बनवलंय जागरण स्पेशल?
किंमत एकच.
जागरण कसं चाललंय?
वजन कमी होईल तेवढंच होईल.
तू हे काय लिहितोय? ही आपल्या मैत्रीची खूण असेल. चालेल.
झाले मी तुझी राणी.